चला तर आज आपण गोकुळ अष्टमी स्पेशल सुटोळा करूया. कृष्ण जन्माच्या वेळचा सुटोळा लागतो ना, त्याला करूया. त्यासाठी आपण आपण सामान घेतलेले आहेत सगळे, काजू बदाम खोबरं सगळं जे जे सामान मी घेतले ते पाहू पाहू शकता. बदाम घेतलेले आपण, बदाम छान असे तळून घेऊया. बदाम तळले की काजू पण आपण मस्त तुपात तसे तळून घेऊया, तळून घेऊया बदाम पण आपण छान. काजू बदाम तळले की आपण आता त्यात खोबरं छान फ्राय करून घेऊया. खोबरं फ्राय केले की त्यामध्ये आता आपण बघू शकता मी किती छान असे तळून घेतले. आता आपण खारीक छान अशी भाजून घेऊया छान तुपामध्ये, छान अशी नरम होते ना या दिवसाची, पाण्याचा मोसम असला की छान अशी कडक करून घेऊया. त्यानंतर थोडा अक्रोड घेतला आहे, अक्रोड पण छान असं मी फ्राय करून घेतलेला आहे. आता थोडे धने धने छान असे भाजून घेऊया आपण, बघू शकता. थोडीशी जाय सुंठ, सुं सुंठ थोडी कडक असते, आपण तिला आधी फ्राय करून घेऊया. आणि छान आता मिरे भाजून घेऊया. मिरे पण पाहिजे, खूप छान सुंदर असा सेंट येतो सुंठ आणि मिरेचा. सगळ्यात जास्त त्यात सुंठ, मिरे आणि धणेच पाहिजे. तीळ भाजून घेऊया आपण थोडी. आता बघू शकता माझी तीळ किती छान भाजलेली चाललेली आहे. तर आपण तीळ भाजून घेऊया. लवंग आणि कलमी थोडीशी, कलमी थोडीफारच घ्यायची आणि जायफळ, शेंगदाणे थोडे, कलमी थोडे शेंगदाणे घेऊन आणि आपण बघू शकता मी जायफळ छान बारीक करून घेतले. आणि आता याच्यात भाजताना नाही टाकले तरी चालते इलायची. आणि आता जायफळ आपण हे सगळं बारीक करून घेऊया. थोडं बारीक झालं की याच्यात आपण साखर टाकूया. साखर टाकली की छान असं बारीक होते. बघू शकता माझा सुटोळा तयार आहे गोकुळ अष्टमी स्पेशल. बघू शकता खूप छान लागतो प्रसादाचा.